माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे शिंदेसाहेबांना आहे उपमुख्यमंत्री अजितदादांना आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री मंत्रिमहोदयांना विखे साहेबासहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्री महोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटर आता आम्ही लागू केलाय माझं तुम्हाला स्पष्ट मनानं आहे तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं ते तुम्ही तुमचं बघा सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्याच्या आत हैदराबादच्या गॅजेटरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे तुमचं कौतुक केलं पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसती हुलकावणी देतायत की काय जे आर काढलाय अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅजेटरच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कोणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे चोवीस तास कामाला लावून हैदराबाद गॅजेट एअरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा सतरा सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे ही माझी सरकारला विनंती आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या ती तिघी गावागावातली समिती आहे तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅजेटेअरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे नसता पुन्हा मला नावीला जाणं मोठा निर्णय घ्यावा लागणार वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल हे मात्र लक्षात ठेवा तुमच्यावर कुणी दाबान जे आरच आमका हेव का ह्यालाच काढा तेव कशालाच काढा हे असे शब्द नव्हते पाहिजे जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसाण झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे याची काळजी सरकारनं घ्या ही तुम्हाला मी विनंती करतोय धमकी नाही काय राहू बघा ना साधा विषय राहो गरीबांचे लेकर चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले गरीब मराठ्यांच्या पोहरांनी आणि मी आम्ही असा एक जे आर काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅजेटच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं का कारण त्या गॅजेट इयरमध्ये मराठी त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत दाखवले त्याच्यात हा तो जी आर काढला मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या आर्धमा राष्ट्रपात झालो म्हणजे गरिबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरिबाने मिळून एक जी आर काढला नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅजेटीनुसार देण्यात यावं म्हणून आर दाम महाराष्ट्र पागल झाला काही अभ्यासक पागल झाली म्हणजे किती मजबूत गरीबाच्या लेकरानं तो जी आर काढलाय की सगळेचे सगळे मराठी जायला लागलेत आणि काहीतर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या जे आर आणि त्याच्यातले शब्द बघून काढलेला जे आरचे आणि शब्द बघून झोपाच आहे ना त्यांना मग इतका मजबूतीत ना जर गरीबांचे पोरांनी जे आर काढलाय मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही होत लय आनंद होतोय मनात पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे जुनी मन आहे विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे थोडं धीरायने घ्या मस आता उकळ्या फोटा द्यात मस आनंद झालाय पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या आणखीन मोठा आनंद व्यक्त करू सध्या लोक काही बिथरल्याहून झालेत त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडंसं संयमनं सगळेजण घ्या आणि गॅजेट इयरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेबांना सांगितलं अजितदादांनी सांगितलं आणि विके साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा कारण छोटा मोठा का होईना वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्रीक्षेत्र नारायणगड इथं होणार आहे पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या निमित्त तर हरकत नाही कारण वेळ कमी आहे तयारीला त्याच्यामुळे छोटा मोठा होईल जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची भेटली आणि मला शंभर टक्के खात्री आहे विके साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅड गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार मराठे शंभर टक्के ले मोठे होणार आहेत आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेली तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला कुठं झोपलात रेल्वेवर झोपलात फुटपाथवर झोपलात जिथं जागा मिळेल तिथं झाडाखाली झोपलात चिखलात झोपलात चटणी भाकरी खाली मुंबईने सोडे पाहणार तुम्ही म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये काय करणार आता आपण गरिबाच्या लेकरांनी विजय मिळवला गॅजेट यार दिलं याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर मत होते गॅजेट देत होते तर जरा पाटलांनी घेतलं नाही हेच काही जण याच्यातले आहेत आता घेतलं आता आमुकत झालं आता मुकत झालं जस का हे घटना समितीत होते इतके ज्ञानी येत बघू ना आम्ही आमचे गरीब बघू आम्ही आमचं काय करायचं ती गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं ती आपल्या लेकराला ले कसं मिळून द्यायचं काय करायचं आपण आपलं बघू सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजेट इयर लागू केलं ला, त्याच्यात काय बदलायचं असलं त्या जी आर मध्ये सरकारने बदलायचं आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे बा व्हॅलिड सहित बाकीचे नाटक बंद त्याच्यात काय शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचा ते बाकीचं डोकं आमच्या संघाला लावायचं नाही तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेट इयरचा जी आर काढतोय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटेअर लागू केलं आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटरच्या नोंदीच्या आधारे कोणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा बाकीचं काय माहीत नाही ते शब्द बदला काय करायचं करा आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वास येत सरकार करणार त्याच्यात काय दुमत नाही मराठ्यांनो पुन्हा एकदा सांगतो लय मोठी लढाई जिंकलोत आपण खूप वर्षाचे आपल्या गोरगरिबारा प्रत्यक्षा होती लई मोठी लढाई जिंकलोत मराठ्याच्या लक्षात येत असेल ना येतार फडमार फड येऊन कसं चाललंय कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं तज्ज्ञ घेऊन पळ वकिला घेऊन पळ आमका घेऊन पळ तमक घेऊन पळ शेवटचं एक, फड़ एक मिनिटात सांगतो मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठीचं म्हणून विखे साहेबांना सांगतो जे आर नुसार नोंदी जे आर नुसार ज्या नोंदी आहेत है, हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचं प्रमाणपत्र द्यायला सुरु करा जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा कोणाचं ऐकून येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जे आर मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या जर का काय झालं चा ते एक लक्षात ठेवा एकोणीशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहे तर मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार आहे एवढंच मला क्लिअर खट सांगायचं होतं आमच्या लेकरांचं कल्याण त्या जी आर मधून होणार आहे आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद है गॅजेट है। आमच्या जे आर विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असली मग आमचा बी नाविलाज हे एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं तेव्हा हो। जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढं आता तुम्ही लय ताईट वागायला लागले तर आता आम्ही पण ताईट वागणार आता खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही आता आता बास आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के सुद्धा रद्द करा तुम्ही आमच्या मागे लागल्या आता आम्ही तुमच्या मागे लागणार सतरा सप्टेंबरच्या सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगू गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे त्यामुळे त्याला देण्यात यावं आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅजेटियर सांगतंय अनेक अनेक कलमा सांगतात त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं बाकीचं काही सांगत नाही नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा